आठवड्यात आम्ही आयुक्त साहेबांना भेटलो होतो कामगारांच्या प्रश्नाबाबत. म्युनिसिपल लेबर युनियन आमची मान्यताप्राप्त युनियन आहे, तर आम्हाला वेळ त्यांनी द्यावा अशी आमची अपेक्षा होती. त्याच्याप्रमाणे त्यांनी रोडे साहेबांकडे आज मीटिंग आमची लावली होती. कामगारांचे अनेक प्रश्न आहेत, महत्त्वाच्या प्रश्नांवरती आज चांगली चर्चा झाली. विशेष म्हणजे सातवा वेतन आयोग आम्हाला लागू केला, पण त्याचा करार बाकी होता, त्या करारावर चर्चा झाली. त्याच्यानंतर त्याचे भत्ते जे होते ते शंभर टक्के वाढीव भत्ते आम्हाला मिळाला पाहिजेत, त्याच्यावर चर्चा झाली. त्यानंतर कामगारांना जे हप्ते द्यायचे होते त्यातला आता मागच्या महिन्यात आम्हाला एक हप्ता मिळाला, तर पुढचे हप्ते लवकरात लवकर द्यावे याच्यासाठी आम्ही त्यांच्याशी चर्चा केली. कामगारांचे जे पंचवीस वर्ष पूर्ण झालेले आहेत त्यांना श्रम साफल्य आवास योजनेअंतर्गत शासनाने जे आम्हाला अधिकार दिलेले आहेत त्याच्याप्रमाणे त्यांना घरं मोफत मिळाली पाहिजेत, त्याच्यावर चर्चा झाली आणि या सर्व चर्चा पॉझिटिव्ह झालेल्या आहेत. चांगली उत्तरं त्यांनी आम्हाला दिलेली आहे, लेखी आम्हाला पुढच्या आठवड्यात ते देणार आहेत. आता वारस हक्क आम्ही जो मिळवलेला आहे, मी त्याच्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांचं अभिनंदन करीन की ते मुख्यमंत्री असताना आमच्या पाठपुराव्यानंतर त्यांनी वारस हक्क आमच्या सर्व सफाई कामगारांना चौथ्या श्रेणीतल्या लोकांना दिलेला आहे आणि ते वारस हक्काची लढाई हायकोर्टात चालली आणि त्याच्यानंतर आम्ही ती जिंकलो. आता हायकोर्ट आणि शासन यांच्याकडून आदेश आलेले आहेत महापालिकेला की सहा आठवड्यामध्ये, आठ आठवड्यामध्ये या सर्व कामगारांना, कामगारांच्या मुलांना वारस म्हणून तुम्ही घ्या. त्याचा आम्ही पाठपुरावा केला आणि लवकरात लवकर सर्व वारसच्या मुलांना कामावरती घेण्याचे आदेश देखील रोडे साहेबांनी, ॲडिशनल कमिशनरनी यांनी दिलेले आहेत. त्यानंतर आमचे जे कामगार आहेत त्यांचा मेडिक्लेमचा प्रश्न होता की त्यांना कॅशलेस आजारपणावरती उपचार झाले पाहिजेत, त्याच्यावर पण आमची चांगली चर्चा झाली. आता पावसाळा तोंडावरती आहे, कामगारांना गंबूट, रेनकोट हे मिळाले पाहिजेत. कामगारांना चपला दिलेल्या आहेत, त्यातल्या काही चपला निकृष्ट दर्जाच्या निघाल्या, त्याच्यावर चर्चा झाली, त्या बदलून देण्याची आम्ही त्यांना विनंती केली. तर अशी एक चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणात चांगल्या आमच्या मिटिंगा झालेल्या आहेत. फायर विकेटबाबत खूप मोठी अडचण अशी होती की आपल्याकडे गाड्यांची पण संख्या कमी आहे आणि कामगारांची पण संख्या कमी आहे. तर फायर विकेटच्या भरतीवरती त्यांनी निर्णय घेतलेला आहे, लवकरच फायर विकेटची भरती निघणार आहेत. फायर विकेटच्या लोकांना प्रमोशन मिळावं ही आमची विनंती होती, ती पण त्यांनी जवळपास मान्य केलेली आहे. त्यानंतर तिसऱ्या वेतन श्रे चौथ्या वेतन श्रेणीतून तिसऱ्या वेतन श्रेणीमध्ये ज्यांना प्रमोशन द्यायचं आहे, सफाई कामगारांची जी मुलं शिकलेली आहेत, सुशिक्षित आहेत, त्या सर्वांना प्रमोशन देऊनच कामावर घेतलं पाहिजे अशी आमची विनंती होती, ती पण त्यांनी मान्य केलेली आहे.
भरतीची मी तुम्हाला सांगितलं, यादी तयार आहे, उद्या परवा पुढच्या आठवड्यात ते कधीही यादी काढतील अशा परिस्थितीत आहे. आम्ही त्यांना सांगितलं, आता कोण कुठल्या वर्षी रिटायर झाला हे न बघता सरसकट सगळ्यांना कामावर घ्यायचं आहे, तर ती यादी लवकरात लवकर काढावी. ज्यांचे कागद पूर्ण नसतील त्यांच्यासाठी न थांबता ज्यांचे कागद पूर्ण आहेत त्यांची तरी यादी पहिली काढावी अशी आम्ही त्यांना विनंती केली, ती पण त्यांनी मान्य केली. त्यानंतर आपले जे सिक्युरिटी आहे त्यांच्या वेगवेगळ्या जागी बदल्या होत असतात, पण पगार काढायला त्यांना मुख्यालयात यावं लागतं, त्या सिक्युरिटी पण साठी आम्ही चर्चा केली. त्यानंतर आपले कॉन्ट्रॅक्टचे जे कामगार आहेत, विशेषकर आम्ही त्यांच्यावरती चांगली चर्चा त्यांच्याशी केली की कॉन्ट्रॅक्टचे जे कामगार आहेत त्यांना नवीन वेतन श्रेणी जी आलेली आहे ती लागू केली पाहिजे अशी आम्ही विनंती केली. त्यांनी मान्य केलं ते की शासनाचा जी आर ज्या दिवशी येईल त्याच्या दुसऱ्या दिवसापासूनच आम्ही नवीन वेतन श्रेणी लागू करू, म्हणजे सफाई कामगाराला जवळपास पंचवीस ते तीस हजाराच्या मध्ये पगार वाढ होईल याची आम्ही विनंती त्यांना केलेली आहे, ती पण त्यांनी मान्य केलेली आहे. तर असा चांगला कार्यक्रम आज मीटिंगच्या द्वारे आम्ही उरकलेला आहे. त्यानंतर कामगारांचे अनेक प्रश्न असतात, त्या प्रश्नाला आम्ही वाचा फोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. यानंतर देखील डिपार्टमेंट वाईज मिटिंगा लावायची आम्ही त्यांना विनंती केलेली आहे. जसं पाणी खात्यातले प्रश्न आहेत तर पाणी खात्याच्या अधिकाऱ्यांना बोलवून त्यांच्याबरोबर मिटिंग होणार आहे.